हॅलो, नमस्कार. मी अनिता पुन्हा एकदा तुम्हा सगळ्यांचं Anu's cornerवरती मनापासून स्वागत करते. तर चला आजच्या व्लॉगला सुरुवात करूया. तर आज आहे गुरुवार. तर आज मी तुमच्यासोबत माझं इव्हिनिंग रुटीन शेअर करणार आहे. तर चला सुरू करूया आजच्या व्हिडिओला. तर पहा, इथे संध्याकाळचे आता 4 वाजल्यापासून मला माझ्या कामांची सुरुवात होते. तर 4 वाजल्यापासून आता 5 वाजायला आलेत. ॲक्च्युली मग आम्ही चहा वगैरे घेतला आधी, तर ते काही शूट केलं नाही मी. तर चहा वगैरे घेतला आहे संध्याकाळचा आणि मग थोड्या बसली आणि मग इथे कपड्यांच्या घड्या काढायला आली. तर कपडे सगळे सुकले होते आणि कसं घडी वगैरे करून ठेवले ना व्यवस्थित जिथल्या जिथे कपाटात, तर सकाळीसुद्धा घाई होत नाही आणि व्यवस्थित असे कपडे ज्याला त्याला व्यवस्थित भेटून जातात. तर आता इथे सॉक्सच्या मी घडी घालते. तर बघू शकताय तुम्ही, असं रोल करून मग त्याला फोल्ड करते, म्हणजे कसं सॉक्स एका ठिकाणी, दोन्ही सॉक्स एका ठिकाणी व्यवस्थित असे भेटतात. तर आता कपड्यांच्या घड्या घालून घेते मी. आणि आज एक थॉट सांगते बरं का, आयुष्य आहे ना एकदाच मिळत असतं, ते भरभरून जगा. तुम्हाला जे वाटतं ना ते करा, म्हणजे आपल्याला कोणत्याही गोष्टीचा गिल्ट न होता, अपराध न होता जी गोष्ट करावीशी वाटते ना ती करा. आयुष्य अशा पद्धतीने जगून बघा एकदा. तर ही तर माझी पद्धत आहे, तर असं मी तरी म्हणते. तर चला आता आली आहे मी किचनमध्ये आणि आता संध्याकाळच्या जेवणाची सुरुवात चालू आहे माझी. तर इथे बघू शकताय तुम्ही, आता मी भाजीला फोडणी द्यायचं चाललं आहे माझं. तर आता मी घालते पालक पनीरची भाजी घालणार आहे आता. तर पातेल्यात तेल घातले. आता तेल गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये मग आता खडा मसाला घालते. खडा मसाला म्हणजे आता लवंग, दालचिनी, तेजपत्ता, वेलची आणि जिरं घातलं आहे. आणि मग त्याच्यामध्ये कांदा घालते आता आणि कांदा घालून व्यवस्थित असा परतून घेणार आहे. आणि मग परतून झाल्यानंतर मग त्याच्यामध्ये मग उकडून प्युरी केलेला आता टोमॅटो आणि त्याच्यामध्ये काजू आणि 4 मिरच्या घातले त्याच्यामध्ये आणि प्युरी करून घेतले काजू आणि टोमॅटोची उकडलेल्या. आणि त्याच्यानंतर मग आलं लसूणाची पेस्ट घातली. आता याच्यामध्ये बघू शकताय तुम्ही, मी मसाले घालते. आणि त्याच्या आधी ना मी मिक्सरला लावलेलं पाहिलं असेल तुम्ही, तर ती मी पालक एक उकळी काढून घेतली आहे मी पालकाला. आणि मग थंड पाण्यात ठेवून मग त्याचा कलर बघू शकताय तुम्ही, एवढा हिरवागार दिसते. तर ते त्याच्यामध्ये पालक उकडलं ना की लगेच त्याच्यामध्ये मी बर्फ घातला होता आणि मग तसं ठेवला होता साईडला. आता याच्यामध्ये मग मसाले घातले नॉर्मल आपले थोडे अर्धा अर्धा चमचा लाल तिखट घातले, हळद घातले, गरम मसाला घातले. आता पनीर कापलं आहे आणि त्याच्यामध्ये घातले आणि मीठ घातले चवीनुसार. त्याच्यानंतर मग आता हे परतून घेते थोडंसं आणि मग त्याच्यामध्ये थोडीशी चवीपुरती साखर घालते.
जेणेकरून आंबट चव अशी बॅलन्स होऊन जाईल टोमॅटोची. आणि आता कसुरी मेथी घालते थोडीशी क्रश करून आणि मग ही घातली आहे, क्रीम घालते त्याच्यामध्ये आणि मग थोडंसं तूप घालते थोडंसं. आता भाजी तर रेडी झाली आहे. आता मी चपातीचं पीठ मग आधीच मी त्या दिवशीच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं तुम्हाला, मी आधी पीठ जरा असं मळून ठेवते थोडंसं आणि नंतर मग आता मळायला घेते. फक्त मी आधी फक्त असं एकदम असा जोडून ठेवते पीठ असा पाण्याने असं आणि नंतर मग थोडा वेळ झाला ना की मग तो मळला ना की लगेच मळून होतो पीठ. आता आजच्या पीठामध्ये थोडासा मी ओवा घातला आहे आणि आता आज ना मी करणार आहे ट्रायंगल पराठे. तर तुम्ही बघू शकताय अशी घडी घातली. रोज तर मी असे घडीवाली पोळी करत नाही, कारण कसं याला ना तेल जास्त जातं आणि मग कसं माझं शक्यतो असं कमी तेल वापरण्याकडे भर असतं, कारण कसं तेलकट जास्त खात नाही, कारण माझं शक्यतो मी वजन कंट्रोल करण्याकडंच माझं जास्त लक्ष असतं. त्याच्यामुळे तेलकट जास्त मी तेलाचा वापर जेवणामध्ये कमीच करत असते थोडाफार. त्याच्यामुळे घडीची पोळी कधीतरी चुकून म्हणजे जर वाटलं असं खावी तरच करते, नाहीतर नॉर्मल माझ्या साध्या चपात्या असतात रोजच. तर आज बघू शकताय मस्त असे ट्रायंगल पराठे केलेत आणि त्याच्यात ओवा घातला ना की छान चव येते. आणि अशा ग्रेव्हीच्या भाज्या असतील ना तर भाकरीपेक्षा चपात्या बऱ्या लागतात खायला, म्हणून मग चपातीच करत असते. फक्त कसं आहे आमच्या घरी ना नॉनव्हेजच्या वारी मग मी भाकरी करत असते आणि ज्या दिवशी भाजी असेल ना त्या दिवशी मग चपातीच असतात संध्याकाळीसुद्धा. म्हणजे सकाळी चपात्या आणि रात्री भाकरी असं असतं, पण ज्या दिवशी भाजी असेल ना तर मग भाजी असल्यावर मग चपातीच करते संध्याकाळी. तर आता बघू शकताय तुम्ही चपात्या ज्या होत आहेत मस्तपैकी माझ्या. आता त्या दिवशी बघितले असतील तुम्ही माझ्या चपात्या फुगल्याच नव्हत्या, काय माहिती त्या दिवशी काय झालेलं. ॲक्च्युली माझ्या चपात्या रोजच फुगतात, पण कधी कधी होत असतं. तर आज बघू शकता तुम्ही मस्त अशा फुगल्या टम्मटम्म. तर आता मी चपात्या सगळ्या करून घेते. ओप्स, इथे तुम्ही बघू शकताय माझ्या ना भाजलं. ॲक्च्युली ना मी त्या साईडला तिकडच्या ओट्यावर मी चपाती करत असते आणि मग भाजत असते, पण कसं आहे शूट करताना मग उलटं म्हणजे माझी पाठ दिसली असती तुम्हाला, म्हणून मग या साईडला घेतल्या चपात्या करायला. पण इकडे कसं जवळजवळ थोडी गर्दी गर्दीच वाटते. आता बघू थोडंसं या हंडे वगैरे थोडे खाली उतरायचा माझा विचार चालू आहे, तर बघू नंतर जसं होईल तसं करीन मी नंतर थोडंफार चेंजेस किचनमध्ये. पण आता ठीक आहे. तर आता भाजलं आणि बायकांचं कसं असतं बघू शकताय तुम्ही, भाजलं तरी मी परत कंटिन्यू थोडा हात धुतला बेसिंगमध्ये जाऊन नळाखाली आणि नंतर परत कंटिन्यू लाटायला लागली. असं असतं बायकांचं, किती लागलं वगैरे तरी आपली कामं काय आपण सोडत नाही. तर चला आता राहिलेल्या चपात्या करून घेते मी.
तर आता ना चपाती तर लाटून घेतेच मी, पण आता 7 वाजायला आले आहेत सध्या आणि आता त्यांनासुद्धा जायचं आहे जॉबला. आणि माझी कशी ना गुरुवारची स्वामींची आरती घेत असते मी दर गुरुवारी. तर आता पटापट चपात्या तर लाटून घेते मी आणि त्याच्यानंतर मग आरती घेतो आहे आणि मग त्यांना टिफिन वगैरे भरून देते, मग ते जातील जॉबला. मग फक्त मग त्रिशा, मी आणि गोलू तिघंच राहू जेवायला.
सुखहर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर तू अवतरलासी, जगत उद्धारासाठी राया तू फिरसी, भक्त वत्सल खरा तू एक होसी, म्हणून शरण आलो तुमच्या चरणांसी. जय देव जय देव जय श्री स्वामी समर्था. आरती ओवाळी तो चरणी ठेवून या माथा. जय देव जय. काय हळू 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 घे. जेवायचं नाही, जेवायचं नाही, मग कधी जेवणार? जेव बस.
इथे आता गोलूला तर दिले जेवायला चपाती, पालक पनीर, कोशिंबीर आणि बटाट्याची भजी असं जेवण आहे आजचं. तर गोलूला भजी पाहिजे होती आणि त्याने ते नैवेद्याच्या ताटामधलं भजी उचलून आणली आहे आणि त्याचं बघू शकता तुम्ही, भजी खायचाच कार्यक्रम चालला आहे.
जेव ना.
तर आता इथे बघा सगळं आता आम्ही पण जेवण वगैरे घेतले आणि आता इकडे आवरून आता परत किचनमध्ये आली आहे मी. आता सगळं आवरावर करते, सगळी भांडी काढून घेतली, सगळे राहिलेलं सगळं काढून घेतलं आणि मग भांडी घासायला घेतली आता. तर आता सगळं क्लीन करून घेते मी, भांडी वगैरे घासून घेते आता, तुम्ही बघू शकताय. तर भांडी तर घासून झाली आहे, तुम्ही बघू शकताय. आता ते खाली ठेवते मी उचलून, कारण कसं आहे ना मग ओटा क्लीन करायला मिळत नाही, त्याच्यामुळे मग ती उचलून खाली ठेवली. आणि कसं गर्दीसुद्धा होते तिथे ओट्यावर माझ्या, त्याच्यामुळे मग खाली ठेवली. आणि कसं माझं किचन आहे ना अजून नॉन मॉड्युलर आहे, म्हणजे खाली अजून ट्रॉली वगैरे बसवल्या नाही आहेत, तर साधंच किचन आहे सध्या तरी. तर बघू नंतर जसं होईल तसं मग करून घेईन मी. तर आता सध्या तरी साधंच आहे. तर आता मी सगळं भांडी वगैरे घासून झाली आणि आता सगळं ओटा क्लीन करून घेते. तर आधी पूर्ण घासून घेतला आणि मग ते पुसून घेतले. तुम्हाला वाटेल नुसतं पुसले, तर नाही, तर आधी मी हे करून घेतलं, घासून घेतले आणि नंतर मग क्लीन केला. आता ओटा पण क्लीन झाला आहे. आणि कसं आहे मग बेसिंगच्या इथे ना वरती नळ वगैरे आपल्याला दिवसभर असे असे हात लागत असतात सारखे सारखे, कोणी येऊन चालू करून जातं. तर सगळं मी भिंती वगैरे पण साफ करत असते रात्री, सगळं रात्री एकदा तरी बेसिंगचं पूर्ण म्हणजे पूर्ण भिंती वगैरे साईडचे असतात ना, ते आपल्या नेहमी हात वगैरे धुताना सगळं तेलकट किंवा भांड्यांचं तेलकट सगळं उडत असतं भिंतींच्या वगैरे, तर ते सगळं मी पुसून घेते, सगळं घासून घेते आणि सगळं बेसिंगसुद्धा व्यवस्थित असं क्लीन करून घेते. आणि असं एकदा क्लीन करून घेतलं ना सगळा ओटा वगैरे, तर सकाळी जेव्हा आपण किचनमध्ये येतो ना तेव्हा एवढं असं प्रसन्न वाटतं ना की बस. त्याच्यामुळे मग मी सगळं क्लीनच करत असतं रोजच्या रोज. भांडी अशी आणि रात्रभर बेसिंगमध्ये ठेवू नये असं म्हणतात, तर मी कधीच ॲक्च्युली भांडी अशी ठेवत नाही रात्रीची सकाळपर्यंत. रात्रीची भांडी तेव्हाच्या तेव्हा किंवा मग सकाळपासून जेव्हा पण भांडी जमतात ना तेव्हाची तेव्हा ती मी क्लीन करत असते सारखी सारखी. आता बघू शकते नळाला पण हात लागत असतं सारखं सारखं, त्याच्यामुळे नळ पण क्लीन केले आणि भिंती वगैरे पूर्ण क्लीन करून घेतले.
मम्मी,
हां
पार्ट 4ची आणायची होती आज.
काय
पार्ट 4ची आणायची होती आज.
म्हणजे
पार्ट 4ची आणायची होती आज.
मग तुला बोललो ना मी. गोलूला इथे मी एक बुक वाटतं कमी दिला, तर तो सांगत होता पार्ट 3चा नाही पार्ट 4चा बुक द्यायचा होता, तर तेच मला तो सांगत होता. आणि आता सगळं माझं क्लीन झालं आहे. आता मी सगळं वायपरनी सगळं पाणी क्लीनअप करते, सगळं काढून टाकते. भिंतीवर पण सगळं ओलं राहतं तसंच, मग त्याच्यामुळे मग वायपरनी पाणी काढत असते. आणि मग माझा इथे मला रोजची सवय, भांडी वगैरे घासून झाली ना का थोडासा तोंडावर पाणी मारते आणि हात वगैरे व्यवस्थित स्वच्छ करून घेते. तर आता सगळं झालं आणि जिथल्या तिथे आता स्प्रे वगैरे ठेवून देते. तर बघू शकता इथे ओटा किती छान दिसतोय, मस्त क्लीन झालाय आणि किती बरं वाटतंय असं बघायला. आणि एवढं असं क्लीन ओटा बघितला ना की सगळा थकवा, दिवसभराचा जो थकवा असतो ना तोही निघून जातो.
तर आत्ता वाजले 10, माझं सगळं आवरलं आहे, किचन वगैरे सगळं क्लिनिंग झालं आहे. आणि तुम्ही बघू शकता इकडे ईशा तर बसले अभ्यासाला, थोड्या वेळात अभ्यास करेल ती. तर आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. आणि चॅनलवर जर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल आयकन दाबायला विसरू नका, कारण त्यामुळं कसं माझी व्हिडिओ जेव्हा पण येईल तेव्हा तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन मिळेल. तर चला आता आम्ही पण आता झोपतोय, तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.